नमस्कार. आज आपल्या या ठिकाणी दीपक गोसावी यांच्याकडे त्यांचा मुलगा सिद्धेश याचे आज कांचिरे आहेत आणि त्याचं पहिलं पुण्यवचन झालेलं आहे. आणि आता नाथ परंपरेप्रमाणे त्यांना गुरुदीक्षा देण्यासाठी हा नवनाथांचा मांड अधिष्ठित केलेला आहे. या ठिकाणी नाथांच्या प्रमाण परंपरेप्रमाणे हा मांड आम्ही भूमीवर घालतो, कारण ज्या दीक्षा द्यायची असते त्यावेळी गोरक्ष नाथाला मच्छिंद्रनाथाने बारा वर्षांनी जेव्हा दीक्षा दिली तेव्हा अशा प्रकारचा मांड घातला गेला. आणि आज काकांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी पण आज म्हणाले की आपल्या मुलाचा पण या ठिकाणी नाथपंथी करण्यासाठी आपल्या वास्तूमध्ये असा मांड घालून त्याला गुरुदीक्षा करून कांचिरे करायचे आहेत. त्याप्रमाणे हा मांड आम्ही घातला आहे. हा मांड घालायचं पहिलं म्हणजे हा शेषाच्या फणेवर मांड आहे. जो शेष आहे ज्याने आपल्या भूमी पृथ्वी आपल्या फणेवर घेतली आहे आणि ती फणेवर घेऊन त्याच्यामध्ये तो शेषाने तो भार घेतलेला, आपल्या ह्या पृथ्वीचा भार शेषाने घेतला आहे आणि त्याच्यावर ही पृथ्वी आहे. या पृथ्वीमध्ये नवग्रह, नवमंडल ग्रह, तारांगण आहेत आणि त्याचप्रमाणे त्याच्यावर जी अधिष्ठित झालेले आहेत गणपती, सरस्वती, भैरव, त्रिशूळ महादेवांचा, त्यावर सूर्य, चंद्र हे सर्व तारे आणि हे सर्व देव त्याच्यात अधिष्ठित केले आहे. आणि आज नाथांच्या याच्याप्रमाणे सर्व देवांना आव्हान करून त्या ठिकाणी हा नाथांचा घट स्थापना केला आहे. आणि ह्या घटामध्ये एवढे सामर्थ्य आहे की ज्या नाथांनी सर्व देवतांना आपल्या घट सामर्थ्यावर झंकून आज ते ह्या ठिकाणी ह्या आज संपूर्ण देवता ह्या घटामध्ये अधिष्ठित झालेले आहेत. आणि त्याप्रमाणे आज ही नाथ परंपरेप्रमाणे आज ह्या आम्ही घटस्थापना केली आहे. आता यजमान त्याची पूजा करतील मुलाबरोबर आणि हां आणि तो आम्ही भूमिपुत्र असल्यामुळे हा नाथांचा घट आम्ही त्यांचा भूमीवर घातलेला आहे. नाहीतर प्रत्येक माणसाला म्हणा हा असा कसा घातला तसा कसा घातला असं विषय नाही आहे. हा नाथाने ज्यावेळी मच्छिंद्र बारा वर्षांनी ज्यावेळी गोरक्षाला दीक्षा द्यायला आले तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी बाग काय बघितलं नाही, असा भूमीवर सार शेण सार्वजन केला आणि तिथे त्यांनी तो आपल्या झोळीत होते ते भिक्षेचे तांदूळ घालून त्यांनी असा मांडावर त्याला दीक्षा दिली आहे. आणि त्याचप्रमाणे आज ह्या सिद्धेशला या ठिकाणी आज त्यांचे गुरु त्यांना उपदेश करणार आहे. आणि याच्यासाठी आज ज्यांना ज्यांना इथे गुरु घेणार आहात त्यांनी सर्वांनी मात्र उपवास केला पाहिजे. हा आणि हा उपवासानंतरच सर्वांनी इथे गुरु उपदेश घेतला पाहिजे. त्यावेळी आपण हे चॅनल म्हणून तुम्ही आमच्या हे नाथ परंपरेप्रमाणे पुढे तो पाठवणार आहात, त्यासाठी तुमचा पण आम्ही आभार मानतो. आणि खरोखरच या ठिकाणी गोसावी म्हणजे काय हे प्रत्येकाला कळायला पाहिजे. नाथपंथी गोसावी म्हणून ज्याने आपल्या सिद्धी सामर्थ्याने या विश्वात आता कसं झालं, पूर्वी होते देवतांनी, देवतांच्या ज्यावेळी वृंदेच्या शापामुळे अंतर्धान पावले त्यावेळी त्यांनी अश्वत्थ वृक्षाखाली गोपाल कृष्णाने नऊ नाथांना, नऊ नारायणाचे, ते कुठल्या ह्यांनी जन्माला आले नाही, नऊ नारायणच आहे ते. आणि त्या नऊ नारायणांना काय सांगितलं की या विश्वात आता कलियुग निर्माण झाला आहे, या भक्तीचा प्रसार व्हायला पाहिजे आणि याच्यासाठी त्यांनी या विश्वामध्ये तुम्ही हे केलं पाहिजे. त्याच्यानंतर नऊ नारायण हे घे अंतर्धान पावल्यामुळे चौऱ्याऐंशी सिद्ध निर्माण झाले. चौऱ्याऐंशी सिद्धानंतर हे आपले मठाचे जे जे प्रत्येक मठामध्ये सिद्ध पुरुष झाले त्यांच्याकडे, आणि आता आपण हे मानव म्हणून या विश्वात भक्तीचा प्रसार हो आणि नाथ सांप्रत काय आहे हे कळण्यासाठी आम्ही आता हे प्रत्येकजण आपले तुमच्या वेडी वाकडी काय ही देवाची सेवा करतो आहोत. त्याच्याचप्रमाणे त्या महापुरुषाने त्या सेवेत आम्हाला आणि या सगळ्यांना चांगल्या प्रकारे आयुष्य, आरोग्य, धनद्रव्य, संपत्ती मिळावी आणि सर्वांना सुखी ठेवावं ही त्या सिद्ध पुरुष आदिनाथांना प्रार्थना करतोय. नमस्कार. सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे, नाथांना आवाहन करणार आहोत. आणि आता या ठिकाणी आपले नाथपंथ म्हणजे ते आता गुरु घेऊन नाथपंथी होणार आहेत, त्यावेळी त्यांनी पुढे राहायचा. आणि ती यजमान कोण आहेत? तुम्ही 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 तो तांदूळ घेऊ नको, तुम्ही त्या घटाला हात लावायचा आणि पहिला मंत्र ओम नमो नाथ गुरुजी आदेश म्हटल्यानंतर तो घट ते आदेशित करायचा, ते स्वस्तिक काढलेले ते. मी आता मंत्राला सुरुवात करतो. हा, तुम्ही असंच. ओम नमो नाथ गुरुजी आदेश. आदि अनादि नाथ माया कौन सिद्ध चारणे गोसावी घट की स्थापना किया. श्री गुरु मच्छिंद्र नाथ ने घट की स्थापना. कैसे तो घट, घट सोने का, मठ सोने का, आसान सोने का, शंकासन सोने का, माळ मुद्रा सोने की, काठी कोटाळी सोने की, छत्तर पत्र ओढा गोडा भरला घट पूर्ण पुरवठा. त्याच्याद्वारे एक बेल का वृक्ष हो, छत्तीस युग का आदि पुरुष
छत्तीस पान के जुगान जुग पड़े.
ओम नमो नाथ गुरुजी आदेश. म्हणना कोण मंत्र म्हणतात दुसरं?
कोण नाही, तुम्ही म्हणत लागा.
त्रेता युग में आदि अनादि नाथ माया कौन सिद्ध चारने गोसावी घट की स्थापना किया. श्री गुरु गोरक्षनाथ ने घट की स्थापना किया. कैसे तो घट, घट रुपए का, मठ रुपए का, आसन रुपए का, शंकासन रुपए का, महामुद्रा रुपए की, काठी कोटाळी रुपये, झोळी झेंडा रुपये का, छत्तर पत्तर ओढा घोडा भरला घट पूर्ण पुरवठा. त्याच्याद्वारे एक कल्पवृक्ष ओ एकवीस युग का आदि पुरुष एकवीस पान केडे जुगान जुग पडे. ओम नमो नाथ गुरुजी आदेश. द्वापार युग में आदि अनादि नाथ माया कौन सिद्ध चारने गोसावी घट की स्थापना किया. श्री गुरु जालंधर नाथ ने घट की स्थापना किया. कैसे तो घट, घट तांबे का, मठ तांबे का, आसन तांबे का, शंकासन तांबे का, महामुद्रा तांबे की, काठी कोटाळी तांबे, छत्तर पत्र ओढा घोडा भरला घट पूर्ण पुरवठा. त्याच्याद्वारे एक आम का वृक्ष हो सोळा युग का आदि पुरुष सोळा पान केवढे जुगान जुग पडे. ओम नमो नाथ कलयुग में आदि अनादि नाथ माया कौन सिद्ध चार ने गोसावी घट की स्थापना किया. श्री गुरु भैरवनाथ ने घट की स्थापना किया. कैसे तो घट, घट रूप मट्टी का, मठ मिट्टी का, आसान मिट्टी का, शंकासन मिट्टी का, महामुद्रा मिट्टी की, काठी कोटाळी मिट्टी की, झोळी झेंडा मिट्टी का, छत्तर पत्र ओढा घोडा भरला घट पूर्ण पुरवठा. त्याच्याद्वारे एक वो बारा युग का आदि पुरुष बारा पान केवढे जुगान
तुलसी का वृक्ष पड़े. ओम नमो नाथ गुरुजी
आदेश. ओम नमो नाथ गुरुजी आदेश. ओम नमो नाथ गुरु ना ओम नमो सकबो नमो नाथ गुरुजी आदेश. ओम ब्रह्मा शिव शक्ति आदि माया शिव पार्वती घट की स्थापना किया. मिलाया सब नाथ गुरुजी गोरख जती आदि नाथ कैलासपति संगति लाव आदि माया शक्ति सह परिवार से आओ रिद्धि सिद्धि सह परिवार से अष्ट भैरव सह परिवार से सगुण घट की स्थापना किया. बैठी आसन पर भरपूर नमः शिवाय सद्गुरुच्या पादुका. ओम नमो नाथ गुरुजी आता परत पाठ लावा आणि त्याच्यावरती हे घाला साधं. की सुंदरी सत्य को पाओ, मुक्ति को धाओ, चौदह धर्म लपेटना गोरक्ष कलिंग दान में गोरख ने खप्पर में ना सत्य लोक से ज्योति आओ, वैकुंठा से ज्योति आओ, कैलाश से ज्योति आओ, सब जगत से ज्योति आओ, अलख निरंजन ओम नमो नाथ गुरुजी. पान पानान मिटवा, मा पानान आधी ओम नमो नाथ गुरुजी आदेश. ह्या घ्या, पाणी घ्या पिण्याला. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त वक्रतुंडाय एकदंताय मोरया. ओम आदित्याय नमः. ओम मच्छिंद्रनाथाय नमः. ओम जालंधरनाथाय नमः. खाली सोडा आता. ओम गोरक्षनाथाय हात जोडा. ओम गोरक्षनाथाय नमः. ओम मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ रेवणनाथ चरपटनाथ नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्ध देवताय भ्यो नमः. वक्रतुंडाय एकदंताय भालचंद्राय तांदूळ घाल. ओम तांदूळ. वक्रतुंडाय एकदंताय भालचंद्राय धीमहि तन्नो दंती विड्यावर घाल. तन्नो दंती प्रचोदयाच महागणाधिपते. आपयामी स्थापयामी पूजयामी प्राण प्रतिष्ठापनार्थे समर्पयामी. एक एक पळी घाला विड्यावर. निर्विघ्नं कुरु मे देवता सर्व कार्येषु सर्वदा. इष्ट देवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, पुरंदराभ्यो नमः, उमा लक्ष्मीपते नमः, उमा महेश्वराभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, नवमंडल तारांगणाभ्यो नमः. ओम अक्षता रोग आयु सुख प्रतिम देवताय प्रीत्याच सहकुटुंब सहपरिवार संकल्प पूजनार्थ कर्मणं पुण्य महागणेशाय नमो नमः. तांदूळ घाला. महागणेशाय नमो नमः. आता कलशाची पूजा करा. ओम नमो नमो नमः. आता जे व्हिडिओ आहेत ना त्याच्यावर एक एक फुल घ्यावं लागतं बारा. श्री आदिनाथाय घटदेवताय भ्यो नमः. कैलास देवताय भ्यो. एक एक घालणार तुम्ही घातला घालून टाका. एक बाकी दिलं चला. ओम कैलास राजाय भ्यो नमः. ओम दत्तात्रयाय भ्यो नमः. ओम अत्रि अनुसयाय भ्यो नमः. ओम नमो प्राणनाथाय भ्यो नमः. ओम इष्टदेवताय भ्यो नमः. ओम मोक्षदेवताय भ्यो नमः. ओम कुलदेवताय कुलकलदेवताय भ्यो नमः. ओम वास्तुदेवताय भ्यो नमः. ओम अग्निग्रामदेवताय भ्यो नमः. ओम मातृपितृदेवताय भ्यो नमः. ओम पिशाच रुद्राय नमो नमः. ओम परमेश्वराय भ्यो नमः. ओम महापुरुषाय भ्यो नमः. ओम नमो सगुण निर्गुणाय नमो नमः. ओम आदिरूपाय निराकाराय नमो नमः. ओम अधोक्षजाय नमो नमः. ओम शंभुदेवता पूजाय नमो नमः. ओम सर्व मंगलदायक जीवन मुक्तिदायकाय नमो नमः. तांदूळ घालायचा. नमो नमो नमः. ओम नमः शिवाय. श्री गुरु दत्तात्रयाय नमो नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं निर्गुणनित्यं. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं निर्गुणनित्यं.
निवेदक पाणी तिथे एकाही ठेवला झाला. ओम प्राणायाम अपानायाम व्यानायाम समानायाम ब्राह्मणे स्वाहा नैवेद्यार्थे समर्पयामी. झाला ना? लावा. ग्रामदेवता रवळनाथाय नमो नमः. सिद्ध महापुरुष देवताय नमो नमः. स्थान देवताय नमो नमः. स्थान देवताय नमो नमः. आणि मावळे बस इकडे ठेवा. आणि एक ठेवा. झाला. हा दाखवा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सकल देवताय आव्हानाय नमो नमः. आव्हानाय नमो नमः. तांदूळ गोसावी आपल्या मुलाचे सिद्धेशचे आज या ठिकाणी नाथ परंपरेप्रमाणे कांचिरे म्हणजे दीक्षांत विधी हा विधी स्थापन केलेला आणि आज याप्रमाणे नाथांच्या प्रमाणे या ठिकाणी आज शिष्य आणि या ठिकाणी जी नवग्रह तारांगणा म्हणून पृथ्वीवर आज या ठिकाणी देवतांना अधिष्ठित केलेले असत आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी तिची घटस्थापना झालेली असा आणि आज त्या लेकराने आपली तिची यथासांग त्याच्या यजमानाने पूजा अर्चा केलेली असा. आज जरी काय जरी चूक अपराध जरी काय घडली असेल तर माफी करा. आता या ठिकाणी गुरूंच्याकडून त्या काय उपदेश केलेला असलो त्याप्रमाणे त्यांच्या पाठीशी गुरूंचा बळ राहावा वया म्हणून आज या ठिकाणी सिद्ध पुरुष आज या ठिकाणी इथली गावची ग्रामदेवता रवळनाथ आज तुका पण या ठिकाणी हाक मारलेली असा. आज सिद्ध महापुरुष तुका पण हाक मारलेली असा. त्याचप्रमाणे मावळे वसा तुका पण आठवण केलेली असा. त्याचप्रमाणे मूळ भूमिकी केळूसची तारादेवी आई तुका पण इथे हाक मारलेली असा. त्या सगळ्या देवतांनी त्याप्रमाणे आपल्या चुकलेले जरी काय कोण देवता बारा पंचायती देवतांका सगळ्यांका सामीलपणा घ्या. आणि आता ह्यो कार्यक्रम आम्ही ह्या ठिकाणी पूर्व केलेला असा. आता लेकरा ते ह्या देऊन कान चिरून कानचिरे करून त्याच्यावर कानात मुद्रा चढवली जातली आणि त्या मुद्रा चढवल्यानंतर कुठल्याही प्रकारची पिशाच बाधा कशाही प्रकारचा कसल्याही प्रकारचा अरिष्ट कसलाही काही येता कामा नये असा आज या नाथपंथांच्या समोर आज ह्या आदिशक्ती मायेच्या समोर आणि त्याप्रमाणे तिने पण आपली देवरूप पाठीशी उभ्या करून समुद्रनाथांच्या कृपेने आज या ठिकाणी त्याच्या कानात सुरी लावतला असं आणि त्या सुरीच्या बरावर त्याका अबाधित अजिंक्य आणि अमरत्व असा ठेव होया, कुठल्याही प्रकारचं काही संकट येता कामा नये असा तुका सांगणा करता असो. त्यामुळे सगळ्या सिद्धांनी आथ चौऱ्याऐंशी सिद्धांनी नऊ नाथांनी आदी शक्तीने सगळ्यांनी पाठीशी उभ्या राहून ही सेवा केली, हा घटस्थापना केली, पूजा अर्चा केली, मान्य करा आणि सगळ्यांना आपले सुखी ठेवा. हे बाबा, हे आता इथे गुरु आज आपला गुरूंचा मांड इथे भरलेला आहे सद्गुरूंचा आणि ते आज आपल्या शिष्याला उपदेश करण्यासाठी इथे आलेले आहेत आणि त्यांनी तुम्हाला सर्वांना विचारलं आहे की बाबा आता या ठिकाणी मी गुरु द्यायला आलोय, तुमचं कोणाचं काय म्हणणं आहे तर सांगा.
तर कोणाचं म्हणणं आहे काय नाही? हा, नाही ना, काही म्हणणं नाही, हरकत ना बुवा. चल हे इथे पडदे आडी. पादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा, दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाबा नाव काय तुझं?
सिद्धेश.
हा, कुठे निघाला? गुरु भेटीसाठी.
गुरु भेटी आली.
अरे गुरूंच्या भेटीचा मार्ग भेटीचा जातोय, घरच्या आई वडिलांना विचारून आलास की नाही?
होय.
बघ हा, पूर्ण विचार कर. आता तू अज्ञान नाही आहेस, हा सुज्ञान आहे. त्यावेळी गुरुचा मार्ग फार कठीण आहे. तुला चालेल काय?
होय.
काठ्या कुट्याचा मार्ग आहे, तू जाऊ शकतोस का?
होय.
एखाद्या वेळी गुरुने तुला रात्रीचा बोलवलं तर तू तिथे बोल जाणार जायला शकतोस का?
होय.
बघ सगळं का आता विचार कर. आज तू इथे गुरूंकडे दीक्षा घेणार आहेस आणि पूर्ण सज्ञान होणार आहेस. त्यावेळी सर्वांना विचारून आलायस ना?
होय.
हा, मग हरकत नाही. त्यांनी आज्ञा घेऊन आलेला आहे आई वडिलांची सर्वांची. काय करायचं? इथे असा उभा राहा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली परासुरवरा विमान उतरायाची. प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली परासुरवरा विमान उतरायाची. आणि प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली. आडवं घे, आडवं घे.
आडवा घ्या, आडवा.
मांडीवर, मांडीवर जवळ, मांडीवर बसायचं. गुरुन त्यांका शिष्याला मांडीवर घ्यायचं.
फुल मांडीवर बस, फुल मांडीवर बस.
हा, दत्त नामाचा गजर करा, दत्त नामाचा गजर करा, दत्त नामाचा गजर करा, दत्त नामाचा गजर करा. सुख दुःख जाईल दुरा, दत्त नामाचा गजर करा. सुख दुःख जाईल दुरा, दत्त नामाचा गजर करा, दत्त नामाचा गजर करा, दत्त नामाचा गजर करा, दत्त नामाचा गजर करा, दत्त नामाचा गजर. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. ही ज्योत, ही ज्योती आणि गुरूंचा नमस्कार. ज्योतीवर आणि न- गुरूंच्या नजरेवर नजर ठेवून बघायचा. नमस्कार कर. हा, खाली बस आणि खाली वाक आणि ज्योती ज्योती ज्योतीकडे नजर मागे बघ, बाजू काढ रे ते. म्हणजे सांगून ठेवतोय, पुढे कधी काय असेल तर लक्षात ठेव, मागे राहू. कारण ज्योत आणि गुरूंचे नेत्र यांच्या समोर तुझी कडक नजर होईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद. व सरळ सरळ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. होय. हा. आ, नाव काय आपलं? कुठे निघाला? गुरूंच्या भेटीसाठी. घरी लोटांगण घालता मोक्ष लोळे पायात, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची, झाली परासुरवरा विमान. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. खाली बसा. दत्ता दिगंबरा. पाटावर बसा. नमस्कार करा. पाटावर बसा. स्वामी मला भेट द्या हो. दिगंबरा दिगंबरा देवा तुझी मूर्ती ध्यानात, तुझी मूर्ती ध्यानात, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. गुरूंच्या भेटीसाठी आज तुम्ही गुरूंची भेट घेणार म्हणजे आज तुम्ही सद्गुरूला शरण जाऊन सद्गुरूंची तुम्ही दीक्षा घेणार आहात. पण दीक्षा घेण्याचा मार्ग कठीण आहे, काट्या कुट्याचा आहे, खूप आहे, कष्ट आहे. आपल्याला ते चालायला जमणार काय? घरी आपल्या नवऱ्याला आई वडिलांना विचारून आलात की नाही बघा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली धन्य धन्य हो प्रदक्षिणा. शंभू नाचे डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर शंभू नाचे, शंभू नाचे आमचा महादेव नाचे, बसा बसा देऊ. अरे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद. गुरुपौर्णिमा ही वर्षाने एकदा आपल्याला गुरुच्या भेटी जावंच लागणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत गुरुदेव गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म. नाही तर तुम्ही स्वतः की आला की गुरु सर्वांना विचारून आला.
सर्वांना विचार.
बघा, पूर्ण करा. गुरूंचा भेटीचा मार्ग काट्याचा आहे, कुट्याचा आहे, कशाही प्रकारे तुम्हाला जावं लागलं तर तुम्ही तयारी जाण्याची तयारी आहे की नाही? होय ना, हरकत नाही. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली परा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली परा सुरवरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. दत्त राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा. आपलं कुठून आलात?
भूमी नरेंद्र गोसावी. काळसे.
काळसे. गुरूंच्या भेटीचा मार्ग हा खडतर आहे, काट्या कुट्याचा मार्ग आहे. गुरु सांगतील इथे पाय ठेव मग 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 मग. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली परासुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली परासुरवरा विमान उतरायाची. श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. गुरु महाराज गुरु जय जय गोरख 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 गोरख. मुद्रिका तलवार आहे एका. गोरख गोरख गोरख. हा, बघ सारखं बघ. गोरख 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 जागे गुरु अलख जागे गोरख जागे अलख लागता गोरख जागे गुरु अलख जागे. नामाचा गजर करा, दत्त नामाचा गजर करा, सुख समृद्धी येईल घरा, दत्त नामाचा गजर करा. आता मग आणि अशी हातात द्या झोळी. नमस्कार. आता भिक्षा मागायचा आहे म्हणजे नाथ संप्रदायाप्रमाणे प्रत्येकाने आपल्या त्याच्या झोळीमध्ये काय ना काय तांदूळ आई वडिलांनी फोटो काढणार आहे. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. आई नमस्कार कर. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख आला. अलख निरंजन नाथ पंथ आला.
भाकरी नाही घातला, आजोबाची भाकरी घातली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद डमरू माझे डमरू नाचे सदा ब्रह्मानाचे विष्णुनाचे नाचे महादेव, ब्रह्मानाचे विष्णुनाचे नाचे महादेव, पार्वती संगे नाचे महादेव. लाईव्ह गेलं, लाईव्ह.
ए पाया पड, पाया पड.
ऑर्डर घे, आठ रापकन घे तू. घे, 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 बघ, बघ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. ए, अवधूत चिंतन श्री गुरुदेव. चल, चल.
हा, शाबास.
महाराज श्री स्वामी आठ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चष्मा काढ, पटकन घे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चल चल चल. स्वामी मला भेट द्या दत्ता दिगंबर, स्वामी मला भेट द्या दत्ता दिगंबर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हो, दूर टाकायचं.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला
कोण?
रोज काढले टाकले पाणी थांब थांब तो घेऊन जा.
टाका रे.
पाणी महागणाधिपते महानैवेद्यार्थे समर्पयामि.
काय सोडा पाणी.
प्राणायाम अपानायाम व्यानायाम समानायाम ब्राह्मणे स्वाहा. नैवेद्यार्थे समर्पयामि. चल हे घे, नैवेद्य तो तिच्या हातात दे. बाहेर नाही. ओम नमो नाथ गुरुजी आदेश आदिमाया आदिशक्ती अष्ट भैरव देवताय नैवेद्यार्थे समर्पयामि. नैवेद्यार्थे महानैवेद्यार्थे समर्पयामि. एक एक पॉइंट समोर
शंकरपूर रे या दे इकडे. तू तुम्ही दे.
फुगा जरासं ह्या पत्र्यात
दोन काढून
बोल.
श्री गुरुदेव.
हा, हे तुम्हाला घेऊन जावा, तुमची काढा आणि काय ते दीक्षा गुरु देणार ते तुम्ही द्या.
ते आता तशी करून घे, नंतर संध्या वाटून घ्यावा.
हा, बांधून ठेवा. विसर्जनार्थे समर्प इष्ट देवता नमो नमः. विसर्जनार्थे समर्प मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरं यत् पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे. विदस हलवा तो उत्तर उत्तर पूजा उत्तर नारळ नारळ हा बस. आता घटावर घाला. महादेवाय आदिशक्ती आदिनाथाय घटदेवता विसर्जनार्थे समर्पयामि. हलवा पती राहतो. आदिमाया आदिशक्ती तांदूळ घालायचा. आदिमाया आदिशक्ती पतिर्देवताय विसर्जनार्थे आणि हे नारळावर घालायचा. ते बघा ना. ग्रामदेवता स्थानदेवता सिद्ध महापुरुष मावळे वस आणि मूळ भूमकी देवताय विसर्जनार्थे समर्पयामि. हलवा ते फक्त ज्योतिर घालवा. दोन टाक. केळा घे, केळा हातात. पानामध्ये. ज्योति ज्योति महाज्योति सत्यलोक से जाओ, वैकुंठा से जाओ, कैलाश से जाओ, सब जगत से ज्योति जाओ, अलख निरंजन भय मुक्त हो जाओ. ओम नमो नाथ गुरुजी आदेश.
काय? मोठं.